सगळ्यांना आव्हान असेल की बीड जिल्ह्यामध्ये परळीमध्ये शिवरात्रीच्या निमित्ताने महापशुधन एक्स्पो आम्ही करत आहोत, पशुसंवर्धन विभाग करत आहे. यासाठी सर्व लोकप्रतिनिधींना प्रोटोकॉलप्रमाणे निमंत्रण पोहोचवलेलं आहे. सर्व पशुपालकांना आणि शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे. गावोगावी आम्ही बचत गटांना देखील इथे बोलवलेलं आहे. अत्यंत सुंदर हा कार्यक्रम आहे. मी मीडियालाही आवाहन करेन की आपण जरूर फिरून सर्व बघा आणि या सकारात्मक उद्देशाने जो कार्यक्रम झाला आहे त्याला लोकांनी प्रतिसाद द्यावा आणि या पशुधन एक्स्पोचा पूर्णपणे लाभ घ्यावा असंच आवाहन मी लोकांना करेन. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि मी उपमुख्यमंत्री आणि आपल्या पालकमंत्री सुनेत्राताई पवार यांनाही निमंत्रण दिलेलं आहे, शिंदे साहेबांनाही दिलेलं आहे. तर त्यांचं येणं उद्या होणार आहे. मुख्यमंत्री उद्या 10:30 ते 11च्या दरम्यान येणार आहेत आणि या पशुधन एक्स्पोला प्रोत्साहन देण्यासाठी ते येत.
जे दवाखाने आहेत त्यांच्या इमारतीची देखील दुरावस्था झाली आहे आणि अनेक ठिकाणी डॉक्टर्स देखील उपलब्ध नाहीत. त्याबाबत काही उपाययोजना?
आपण जेव्हा आपल्याला चांगलं लक्षात असेल, जेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री झाले होते तेव्हा प्रीतमताई खासदार होत्या, तेव्हा आपल्याकडे रस्त्यांची काय अवस्था होती, तर तेव्हा नॅशनल हायवे, स्टेट हायवे आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना करून रस्त्यांची दुरवस्था दूर केली आहे. तसंच आता पशुसंवर्धन खात्याची मी मंत्री आहे, तर पशु संवर्धन खात्याच्या लागणाऱ्या सगळ्या उपाययोजना आम्ही इथे करू, दुरावस्था दूर करू आणि सगळे जे दवाखाने आहेत त्यांना अपग्रेड करू आणि चांगल्या पद्धतीने इथे पशुधनाला आम्ही पूर्णपणे व्यवस्था उपलब्ध करून देऊ. धनुभाऊ पण कृषी मंत्री होते तेव्हाही त्यांनी प्रदर्शन घेतलं होतं
आणि डॉक्टरच्या भरती क्रिया अंतिम टप्प्यावर आहे.
ताई, आजच्या कार्यक्रमामध्ये
आणि आम्ही डॉक्टरांची भरती पण करतोय, ती अंतिम टप्प्यात आहे.
एकच एकच हा एक एक ताई, आजच्या कार्यक्रमामध्ये अजितदादांची देखील आठवण काढली आणि मुंडे साहेबांची देखील आठवण तुम्ही काढली. दादा ताई पालकमंत्री होते. आजच्या या महा एक्सपोच्या अनुषंगाने आठवण काढली.
हे महापशुधन एक्स्पो आम्ही पूर्णपणे अजितदादांना समर्पित करत आहोत. आज दादा असते तर त्यांना कौतुक वाटलं असतं, त्यांनी खूप सूचनाही केल्या असत्या आणि याला प्रोत्साहनही दिलं असतं. त्यांना आवड आहे. मला ते एकदा विमान प्रवासात सांगत होते की त्यांच्या जीवनात त्यांनी सुरुवात केली ते डेअरीपासून सुरुवात केली, तर त्यांना पशुधनाची <coughs> आणि वेगवेगळ्या प्रयोगांची आवड होती, तर हे त्यांनाच डेडिकेटेड आहे.
काही जे पशु महाविद्यालय परळीमध्ये होते, अशी मागणी होते की त्यांना अजितदादा पवार यांचं नाव द्यावं.
अशी मागणी आमच्यापर्यंत आली नाही. अशी मागणी असेल तर आम्ही सकारात्मकच विचार करू.
एक छोटासा प्रश्न, गोशाळेला अनुदान
सगळ्या गोशाळा जेवढ्या रेकॉर्डवर आहेत, वैद्य आहेत, त्या सगळ्यांचं अनुदान रेग्युलर जात आहे. पण अनुदान मिळवण्यासाठी जर रजिस्टर होत असतील तर त्यांची तपासणी केल्याशिवाय देणं योग्य नाही, कारण हा पैसा शासनाचा म्हणजे पर्यायाने जनतेचा असतो, तो असाच वाटता येणार नाही. ठीक आहे.
चला.